तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमचा कृषिमित्र विशाल तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायद्याचा ठरणार आहे, कारण आपण आज या व्हिडिओमार्फत जी माहिती घेणार आहोत तर ती म्हणजे आपण कांद्याचं जे रोप असतं तर त्या कांद्याच्या रोप अवस्थेत असताना आपल्याला त्याच्यामध्ये जे तणाचं म्हणजे गवताचं प्रमाण आपण कशाप्रकारे आटोक्यात आणू शकतोय किंवा कोणकोणती जी तणनाशके आहेत मार्केटमधली त्यांचा वापर करून आपण जे तणाचं नियोजन इथे करू शकतोय या संदर्भात आपण सविस्तर माहिती घेणार आहोत या व्हिडिओमार्फत. शेतकरी बांधवांनो, जर आपण तणनाशक वापरत असाल तर त्याच्यासोबत आपण अजून कोणती औषध वापरलं पाहिजे जेणेकरून आपलं जे कांद्याचं रोप आहे तर ते खराब होता कामा नये. किंवा कधी कधी काय होतं, आपण तणनाशकाचा वापर केल्यानंतर आपलं जे कांद्याचं रोप आहे तर त्याची पाने वगैरे पिवळे पडतात आणि त्याची एका थोड्या दिवसासाठी वाढ वगैरे थांबून जाते. तर असे कंडिशन होऊ नये म्हणून आपण कांद्याच्या रोप जे तणनाशक आहे तर त्या तणनाशकासोबत आपण अजून काही जे न्यूट्रिएंट असलेले प्रोडक्ट वापरणं खूप गरजेचं असतं. तर या संदर्भात देखील आज आपण सविस्तर माहिती घेणार आहे. तर सर्वप्रथम सांगायचं म्हणजे शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपलं कांद्याचं रोप कमीत कमी एकवीस दिवसाचं असतं त्यावेळेस आपण त्याच्यानंतरच आपण त्याच्यामध्ये तणनाशकाचा वापर करावा. जर आपलं रोप कमी कालावधीचं असेल, जसं दहा दिवसाचं असेल किंवा पंधरा दिवसाचं असेल, तर कमी कालावधीच्या रोपामध्ये जर आपण तणनाशकाचा वापर जर केला तर कदाचित आपलं रोप आहे तर ते पण जळू शकतं आहे, कारण ते अगदी म्हणजे एकदम नाजूक असतं. तुम्हाला पण माहिती आहे, कांद्याचं रोप जर आपण सुरुवातीच्या काळात जर पाहिलं तर ते खूप नाजूक असतं. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला दोन प्रकारची ते तणनाशक वापरायचे जेणेकरून आपलं जे कांद्याच्या रोपामधलं संपूर्ण तण इथे म्हणजे नायनाट होईल तणाचा पूर्णपणे. तर ते दोन तणनाशकं कोणते आपल्याला माहीतच असेल, परंतु मी पुन्हा एकदा त्याची माहिती देतो. तर आपल्याला धानुका कंपनीचं Targa Super हे तणनाशक इथे पाहायला मिळतं, ज्याच्यामध्ये क्विझॉलफॉप इथाईल पाच टक्के ई सी फॉर्म्युलेशनमध्ये आहे. हा कंटेंट असलेलं तुम्ही कोणतंही तणनाशक मार्केटमधले वापरू शक वापरू शकताय. तर याचं प्रमाण आपल्याला किती वापरायचं आहे, याचं प्रमाण आपल्याला जास्तीत जास्त दहा मिली प्रति वीस लिटरच्या पंपासाठी आपल्याला इथे वापर करायचा आहे. मित्रांनो, जर आपल्या रोपामध्ये जर तणाचं प्रमाण जर कमी असेल तर आपण याचं प्रमाण कमी घेऊ शकताय, जसं सहा मिली घेऊ शकताय, सात मिली घेऊ शकताय, आठ मिली देखील घेऊ शकताय. परंतु जर तणाचं म्हणजे तण जर जास्त असेल तर याचं प्रमाण तुम्ही दहापर्यंत घेऊ शकता.
शेतकरी मित्रांनो, पुढचं तणनाशक सांगण्याच्या अगोदर आपली जी कांद्या रोपाची मर मर रोग होत असतो तर ती मर रोग आपण कशा प्रकारे नियोजन करू शकतो या संदर्भात मी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तो पण तुम्ही व्हिडिओ पहा नक्की.
तर मित्रांनो, पुढचं जे तणनाशक आहे ज्याचं म्हणजे आपल्याला जे टर्गा सुपरसोबतच मिक्स करून घ्यायचं आहे तर त्याचं नाव आहे मित्रांनो डव ॲग्री सायन्स कंपनीचं आपल्याला गोल हे तणनाशक पाहायला मिळतं, ज्याच्यामध्ये आपल्याला ऑक्झिफ्लुरोफेन तेवीस पॉईंट आठ टक्के हे जे कॉम्बिनेशन असलेलं तुम्ही मार्केटमधलं कोणतंही प्रोडक्ट वापरू शकताय मित्रांनो. आणि जर मित्रांनो आपण त्याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर त्याचं प्रमाण देखील आपल्याला जास्तीत जास्त दहा मिली प्रति वीस लिटरच्या पंपसाठी ते वापरायचं आहे मित्रांनो. जर तुमचा पंप पंधरा लिटरचा असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण चेंज करून घेणं खूप गरजेचं आहे, कारण त्यावेळेस इथे प्रमाण तुम्हाला जास्त झालेलं कदाचित पाहू शकत म्हणजे जास्त होऊ शकतं आहे. तर अशा कंडिशनमध्ये आपण त्याचं प्रमाण कन्व्हर्ट करून सात साडेसात मिलीपर्यंत तुम्ही घेऊ शकताय मित्रांनो. हे झाले दोन तणनाशके. तर आपल्याला याच्यासोबत अजून कोणतं न्यूट्रिएंट वापरायचं आहे जेणेकरून आपलं जे कांद्याचं रोप आहे तर ते पिवळं वगैरे पडणार नाही. तर याच्यासोबत आपल्याला झिंक असलेलं कोणतंही माय मार्केटमधलं चांगलं वॉटर सोल्युबल वापरायचं आहे. झिंकमुळं काय होतं मित्रांनो, जर आपले जे कांद्याचं रोप आहे तर ते पिवळं वगैरे पडत नाही आणि पूर्णपणे आपलं जे कांद्याचं रोप आहे तर ते हिरवंगार हिरवंगार इथे राहत असतं. तर मित्रांनो झिंकचं प्रमाण तुम्ही ज्यावेळेस खरेदी करणार आहात मार्केटमधून तर त्यावेळेस ते विचारून घेतलेलं योग्य राहील, कारण प्रोडक्ट वाईज जे झिंकचं पर्सेंटेज असतं तर ते चेंज होतं आणि त्याचं प्रमाण पण चेंज होत असतं. तर तुम्ही ज्यावेळेस खरेदी करणार आहे तर त्याच वेळेस ते विचारून घ्या. तर अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो आपण एकदम कमी कालावधीमध्ये जे कांद्याचं तण आहे तर ते नियोजन करू कशा प्रकारे करू शकतो या संदर्भात सविस्तर माहिती घेतली. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ होईल तेवढ्या शेतकऱ्यांपर्यंत येथे पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर धन्यवाद शेतकरी बांधवांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.